साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. नेवासा तालुक्यातील भेंडा बुद्रुक येथील व्यापाऱ्यांची दुकानं अतिक्रमणामधनं वाचली पाहिजेत, यासाठी व्यावसायिकांनी शुक्रवारी 14 फेब्रुवारी रोजी सर्व दुकानं बंद ठेवून बाजारपेठेमधनं फेरी काढून भेंडा बसस्थानक चौकामध्ये सरपंच शरद आरगडे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू केलंय. तर इतर दुकानदार साखळी उपोषण करणार आहेत. भेंडा येथील व्यावसायिकांना सार्वजनिक बांधकाम विभागानं अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा दिल्यानंतर सर्व दुकानदारांनी नालीवर असलेली अतिक्रमणं स्वतःहून काढून घेतली आहेत. परंतु नाली 11 मीटर अंतरावरती आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग 15 मीटर जागेवरील अतिक्रमण काढून टाकण्यावरती ठाम आहे. अतिक्रमण जमीनदोस्त केल्यानंतर रस्ता डांबरीकरण करण्याचे कोणतेही नियोजन नाही, त्यामुळे 15 मीटर जागेवरील अतिक्रमण काढू नयेत अशी व्यावसायिकांची मागणी आहे. उपोषणस्थळी नामदेव निकम, सोपान महापूर, गणेश गव्हाणे, किशोर मिसाळ, बापू नजन, दत्तात्रय काळे, सुनील गव्हाणे, वाल्मिक लिंगायत, गणेश चौधरी, सरपंच शरद आरगडे, आप्पासाहेब वावळे, भारत आरगडे आदी उपस्थित होते.
शेवगाव रोडवर अतिक्रमण जे आहेत त्याच्यासाठी ते काढण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने सर्वांना नोटिसा बजावलेल्या आहेत. नोटिसा बजावल्यानंतर ज्यांनी नालीच्या पुढं जे आले होते त्यांनी स्वखर्चाने सगळं रस्ता मोकळा करून दिलेला आहे आणि आता दुकानात देखील काढायचं त्यांचं धोरण आहे, परंतु कुठेही रस्ता मंजूर नाही, निधीही पडणार नाही आणि मग आता सध्या वाहतुकीची कोंडी पण नाही आहे, पूर्णपणे रस्ता मोकळा झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सुशिक्षित बेकार काही त्यांनी दुकानात टाकलेत, आता त्यांचा रोजीरोटीचा विषय निर्माण होणार आहे. त्याच्यासाठी जेव्हा रस्ता मंजूर होईल तेव्हा रस्ता करायच्या वेळेला स्वखर्चाने सगळे अतिक्रमण हे नागरिक काढतील, परंतु सध्या तशी परिस्थिती नाही. शासनाकडं पैसा उपलब्ध नाही, तिजोरी मोकळी आहे, रस्ता मंजूर नाही. म्हणून आम्ही आज आमचं असं धोरण आहे की ज्यावेळेस तुमचा रस्ता मंजूर होईल त्यावेळेस आमच्या अतिक्रमणे काढावीत, तोपर्यंत आमच्या अतिक्रमणाला हात लावू नये. याच्यासाठी आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.